नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो थोडा स्पेशल आहे. खूप दिवसातून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतो आहे. तसे पण न्यूज पण तशीच आहे मित्रांनो की पोलीस भरतीला कुठेतरी सुरुवात झालेली आहे. म्हणजेच काय, पोलीस भरतीचे न्यूज सुरू झालेले आहेत, पोलीस भरतीचे जे काय आहे ते अपडेट सुरू झाले आहेत. यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती सगळीकडे आता पोलीस भरतीचे आपण म्हणून बघू शकता की व्हिडिओ सुरू आहेत. परंतु खरंच ही पोलीस भरती येणार आहे का, हा प्रत्येकाला एक खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण की तुम्हालाही माहिती आहे, आजकाल यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती खूप साऱ्या ठिकाणी न्यूज चॅनलवरती न्यूज सुरू आहेत. परंतु गेले 3 वर्षाचा रेकॉर्ड पाहता मित्रांनो, ही पोलीस भरती आहे ती दरवर्षी काही ना काही फ्लेक्झिबल डेट घेऊन येत असते. म्हणजेच काय, तर जेव्हा आपली पोलीस भरतीची डेट येते, डेट आल्यानंतर कुठेतरी फॉर्म भरायची तारीख सुरू होते, परंतु ती पुढे ढकलली जाते. त्याच्यानंतर आपलं फिजिकलची डेट येते, पावसामुळे ती पुढे ढकलली जाते. त्यामुळे फ्लेक्झिबल आपण डेट म्हणू शकतो. त्याचप्रकारे ही जी डेट आहे ऑक्टोबरची, आत्तापर्यंत तुम्ही न्यूजमध्ये पाहिलं असेल की ऑक्टोबरमध्ये 10,000 पदांची भरती येणार आहे. कितपत खरं आहे, त्याच्यानंतर ही भरती खरंच येणार आहे का, बरं आली तर कशा प्रकारे ही भरती होणार आहे, त्याच्यानंतर ही भरती जर झालीच त्याचे टेंटेटिव्ह प्रोग्राम कसे असणार आहेत, त्याच्यानंतर काही टिप्स मी तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे या व्हिडिओमधून की आपल्याला जर भरती आली तर आपल्याला कशा प्रकारे हे पूर्णपणे पार करायचे, कशा प्रकारे आपल्याला ही वर्दी मिळवायची. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSGD अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. मित्रांनो, police bharti 2025-26 आपण या भरतीला नाव देऊ शकतो आणि अशा प्रकारची एक प्लेलिस्टसुद्धा आपल्या चॅनलवरती बनणार आहे. तर या प्लेलिस्टमध्ये आपले जे काही लेक्चर होणार आहेत, जे काही टिप्स होणार आहेत, जे काही डाएट प्लॅन होणार आहेत, या सगळ्या भरतीचा जे काही व्हिडिओ आहे तो सगळा त्या प्लेलिस्टमध्ये टाकला जाईल. थोडक्यात सुरुवात करूया मित्रांनो. जर आपण पाहिलं तर ऑक्टोबरमध्ये पोलीस भरतीची ॲड येणार आहे. कितपत खरं आहे अजूनपर्यंत कन्फर्मेशन कोणीच देऊ शकत नाही ना मी देऊ शकत आहे, पण समजा आलीच तर ऑक्टोबरमध्ये मित्रांनो ही भरती येऊ शकते आणि 10,000 पदांची ही भरती आत्तापर्यंत सांगितलेली जाते. पण मित्रांनो, जर ही 10,000 पदांची भरती जर डिक्लेअर झाली तर माझा अंदाज आहे की 10,000 पदे एका सेक्शनमध्ये किंवा एका भागामध्ये भरली जाणार नाही आहेत. ही जी भरती आहे ती दोन भागामध्ये विभागली जाईल, कारण की प्रत्येक वेळी भरती करण्यासाठी मित्रांनो खूप अशी मॅनपॉवरसुद्धा लागते. कारण की समजा आपण जर 1000 पदांची भरती जर काढली तर कमीत कमी 150 ते 200 पोलीस बांधव, जास्त त्यापेक्षा मी मिनिमम सांगितले तर तेवढे पोलीस बांधव लागतात. तर समजा आपण 10,000 पदांची भरती जर काढली तर 3,000 ते 4,000 पोलीस बांधव आपल्याला प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज जर आपण पाहिलं तर 100 ते 150 पोलीस बांधव आपल्याला स्पेअर करावे लागतील ह्या भरती बोर्डासाठी. तर अशावेळी ही भरती निघू शकते ज्यावेळी बंदोबस्त किंवा बाकी सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत संपलेल्या असतील, म्हणजे दिवाळी किंवा गणपती आपण थोडक्यात अंदाज लावतोय, बेसिक लँग्वेजमध्ये मी सांगणार आहे मित्रांनो, बेसिक अंदाज असणार आहेत हे. तर ऑक्टोबरनंतर ही भरती येण्याचे चान्सेस 80% आहेत. आपण 100% नाही म्हणू शकत, पण 80% आहेत. आणि ही जर भरती झाली मित्रांनो, तर ऑल महाराष्ट्राची जी काही एक्झाम आहे ती मुंबई सोडून, मुंबई पोलीस सोडून बाकी महाराष्ट्राची जी काही एक्झाम आहे ती एकाच दिवशी असू शकते. त्याचं कारण आहे मित्रांनो की दरवर्षी भरपूर अशी मुलं आहेत ती प्रत्येक ठिकाणी एक एक फॉर्म भरतात आणि ते फॉर्म बाद होतात. यावर्षीसुद्धा हा नियम इथे लागू होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला आत्ताच सांगेन की जर तुम्ही भरती देणार असाल तर एक डिस्ट्रिक्ट तुमचं चॉईस करून ठेवा की तिथेच आपल्याला भरती द्यायची आणि तिथेच आपल्याला भरती करायची. त्याच्यामुळे 10 ऑप्शन ठेवू नका. 10 ऑप्शन ठेवले तर आपल्याला 10 ठिकाणी फिरायला लागणार आहे का तर लागणारच आहे मित्रांनो. तर मित्रांनो आत्ताच संकल्प करा, आत्ताच निश्चय करा की आपल्याला ही जी आपली पहिली भरती आहे तीच आपली शेवटची भरती असावी, किंवा ज्या विद्यार्थ्यांची दुसरी तिसरी जेवढीही भरती असेल तीच आपली शेवटची भरती असावी आणि ह्या वर्षी आपल्याला पोलिसांची वर्दी मिळायला हवी. तर थोडक्यात सांगायचं काय, तर आपली जी ही भरती आहे मित्रांनो ती ऑक्टोबरपासून आपले जे काही ते फॉर्म सुरू होतील. त्याच्यानंतर माझा अंदाज आहे मित्रांनो डिसेंबरच्या आसपास, डिसेंबर 15 ते 30 या दरम्यान आपलं फिजिकल सुरू होईल, कारण की त्यावेळी पाऊस वगैरे नसतो, सगळे ग्राउंड वगैरे सेट करता येतात. त्यामुळे आपलं ते जे काय ते ग्राउंड त्या दिवशी सुरू होऊ शकतं, म्हणजे 15 डिसेंबरच्या नंतर आपलं ग्राउंड सुरू होऊ शकतं. आणि ग्राउंडचा जर विचार केला मित्रांनो तर ग्राउंडमध्ये तुम्हाला आधी जर आपण फिजिकलचा विचार केला तर फिजिकलमध्ये मित्रांनो मुलांना 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक, मुलींना 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. तर या 3 इव्हेंटमध्ये आपल्याला 50 मार्कची एक्झाम असणार आहे मित्रांनो. आणि 50पैकी कमीत कमी 25 मार्क तुम्हाला पाडायचे आहेत, तरच तुम्ही या भरतीमध्ये सक्सेस होऊ शकाल. तर मित्रांनो हे कसे पाडायचे, तुम्हाला यामध्ये कोणकोणत्या टेक्निक यूज करायच्या आहेत, तुम्हाला कोणकोणता डाईट फॉलो करायचा आहे, तुम्हाला ग्राउंडचा वेळापत्रक कसं तयार करायचं आहे, तुम्हाला 1600 मीटर धावण्यासाठी की कोणत्या प्रकारच्या स्टेप्स असतील, किंवा तुम्हाला ह्या 1600 मीटर धावण्यासाठी कुठे कुठे ताकद क्रिएट करावी लागेल, 100 मीटरमध्ये कोणत्या शॉर्टकट ट्रिक आहेत जो कमीत कमी टाईम येईल, गोळाफेकमध्ये कशा प्रकारे गोळा पकडायचा किंवा गोळाफेकमध्ये कशा प्रकारे ताकद लावायची, कोणता डाईट फॉलो करायचा, याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत सुद्धा आणि इथून पुढे येणार आहेत सुद्धा. त्याच्यामुळे आत्ताच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे मोफत असतं. नक्कीच तुम्हाला याचा फायदा 100% होऊ शकतो मित्रांनो. तर हे झालं फिजिकलचं. फिजिकल झाल्यानंतर मित्रांनो 1 ते 2 महिन्याचा गॅप येईल. तो गॅप आल्यानंतर मित्रांनो अंदाज माझा जे आपल्या 10वीच्या एक्झाम आहेत किंवा 12वीचे एक्झाम आहेत किंवा आपल्या शाळेचे जे काही एक्झाम आहेत त्याच्या आधीच आपली पोलीस भरतीची एक्झाम होऊ शकते. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की आपल्याला पोलीस भरतीची एक्झाम करण्यासाठी आपल्याला शाळा मोकळ्या हव्या असतात, तरच आपली पोलीस भरतीची एक्झाम आहे ती पार पडते. त्याच्यामुळे माझा अंदाज असा आहे की 10वीची एक्झाम होण्याआधीच आपली ही परीक्षा होऊ शकते किंवा 10वीची मग एक्झाम झाल्यानंतर मग तो तुम्ही अंदाज लावा की 10वीची एक्झाम कधी असेल, काय असेल ते. तर अशा प्रकारे एक अंदाज आहे. त्याच्यानंतर आपली लेखी झाल्यानंतर मित्रांनो आपलं डॉक्युमेंटेशनवरून लक्षात आलं मित्रांनो खूप आणि खूप महत्त्वाचा हा विषय आहे. खूप सारी मुलं फिजिकलकडे लक्ष देतात, लेखीकडे लक्ष देतात, मन लावून अभ्यास करतात, मन लावून फिजिकल देतात, परंतु कुठेतरी एखादं छोटंसं डॉक्युमेंट सुटतं आणि ते सुटल्यामुळे मित्रांनो पूर्ण भरती जी आहे ती पूर्ण भरती वाया जाते असं म्हणायला काय हरकत नाही. त्याच्यामुळं आत्तापासून ती डॉक्युमेंट तुम्ही गोळा करायला सुरुवात करा, तेव्हा कुठे 5-6 महिने तुमचे डॉक्युमेंट क्लिअर निघून जातील. डॉक्युमेंट कोणती लागतात, कशी काढायची याच्याबद्दल ऑलरेडी सविस्तर व्हिडिओ आहेत, इथून पुढे सुद्धा येतील मित्रांनो. त्यानंतर आपलं मेडिकल असतं, मेडिकल नॉर्मल असतं मित्रांनो. पोलीस भरतीमध्ये कशा प्रकारे असतं, काय असतं, कोणकोणते पॉईंट्स चेक केले जातात याच्याबद्दलही सविस्तर व्हिडिओ येऊन जातील. या व्हिडिओमध्ये मी सांगत नाही आहे कारण की ऑलरेडी आपला हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. जर सगळ्या सविस्तर गोष्टी सांगायला लागलो तर अजून व्हिडिओ डबल होऊन जाईल आणि तुम्ही बोर व्हाल. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती रोज एक व्हिडिओ येण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन पोलीस भरतीच्या रिगार्डिंग. हे झालं पोलीस भरतीचं पूर्णपणे रूपरेषा थोडक्यात, म्हणजे मी फास्टमध्ये सांगितलं कसे असणार आहे, काय असणार आहे, डेट्स काय असणार आहेत. तर एक मेच्या आसपास मित्रांनो, मेच्या आसपास ही पोलीस भरती कंप्लीट झालेली असेल आणि जे मुलं भरती झालेली आहेत ती ट्रेनिंगलासुद्धा त्याच्या आसपास जातील. तर हे झालं भरतीचा एक पार्ट. हा पार्ट आपण थोडक्यात थोडका साईड ठेवूया. आता मित्रांनो मेन पार्ट येतो तो म्हणजे काय की पोलीस भरती आपण आता सुरू करणार आहोत. आपल्याला पोलीस भरतीला जाण्यासाठी जे काय आपल्याला गोष्टी गरजेच्या आहेत, अभ्यास, ग्राउंड, मेडिकल, डाईट, हे सुरू करण्याआधी काही गोष्टींची खूप काळजी घ्यावी लागते. ती म्हणजे काय मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला मित्रांनो काय करायची ती म्हणजे काय, तर आपल्याला एक टाईम टेबल आखायचं आहे आपलं, की आपल्याला सकाळी एवढ्या वाजता उठायचं आहे, आपल्याला संध्याकाळी एवढ्या वाजता झोपायचं आहे, आपल्याला एवढ्या वाजता अभ्यास करायचा आहे, एवढ्या वाजता ग्राउंडवरती जायचं आहे, एवढा वेळ आपल्याला घरच्यांना द्यायचा आहे, एवढा वेळ आपल्याला आपल्या स्वतःला द्यायचा आहे, एवढा वेळ आपल्या मित्रमैत्रिणींना द्यायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला एक रूपरेषा करावी लागणार आहे. तुम्हाला तुमचा कम्फर्ट झोन सोडावा लागणार आहे, तरच तुम्ही भरती पार करू शकणार आहे मित्रांनो. हे झालं पहिली टीप. दुसरी टीप मित्रांनो ते म्हणजे काय, तर तुम्ही ही भरती करताय तुमच्या घरातल्यांना सोडून प्लीज इकडे तिकडे कुठेही सांगू नका. कारण त्याचं असं आहे की बेसिक लँग्वेजमध्ये सांगतो मित्रांनो, जळणारे खूप असतात आपल्या गावाला, आपल्या आसपास, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा जळणारे खूप असतात. प्रत्येकाला असं वाटतं की हा भरती होऊ नये, हा भरती झाला तर हवेत जाईल, हा भरती झाला तर हा हिरो होऊन जाईल. त्याच्यामुळे मित्रांनो जळणारे खूप असतात. सायलेंटमध्ये मस्त पैकी काय करा, प्रॅक्टिस करा, अभ्यास करा, सायलेंटमध्ये करा. कोणी जर विचारलं काय रे आजकाल तू येत नाहीस, काय रे आजकाल तू दिसत नाहीस, अरे जरा पर्सनल प्रॉब्लेम आहे, अरे जरा हे प्रॉब्लेम आहे, अरे जरा ते प्रॉब्लेम आहे, सांगून काहीतरी टाळा आणि मस्तपैकी एकाच दिवशी वर्दी घालून गावात जा, असं मी सगळ्यांना सांगतो. आणि इथून पुढे सुद्धा सांगणार आहे, इथून मागे सुद्धा मी सांगितले मित्रांनो की सरप्राईज द्यायला शिका अशा गोष्टींमध्ये, खूप गरजेचं आहे. काही गोष्टी असतात मित्रांनो याबद्दल, याच्या मागे हे सविस्तर मी आपल्या सोशल मीडियावरती सांगू शकत नाही आहे, पण मी सांगेन की जेवढ्या हाईट ठेवता येतील तेवढ्या हाईट ठेवून ह्या गोष्टी करा, नक्कीच तुम्हाला यश मिळू शकतं. तर कोणाला काही सांगायचं नाही आहे, काय करायचं नाही आहे, जे काय तुम्हाला मेहनत घ्यायची ते आपल्या स्वतःसाठी घ्यायची आणि पूर्णपणे सायलेंट घ्यायचे. दुसरी गोष्ट मित्रांनो, इथून पुढे स्वतःची काळजी घ्यायला शिका, कारण की मेडिकलसुद्धा खूप तेवढंच गरजेचं असतं जेवढं बाकी 3 इव्हेंट गरजेचे आहेत, म्हणजेच फिजिकल, लेखी, डॉक्युमेंट, तेवढंच मेडिकलसुद्धा गरजेचं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला काय करायचं, इथून पुढे गाडी चालवताना, फोर व्हीलर चालवताना, सायकल चालवताना, रस्त्यावर चालताना किंवा रस्त्यावर पळताना प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यायची की आपला पाय तिरका नाही गेला पाहिजे, आपला पाय सरळच गेला पाहिजे. बॉडी वॉर्मअप असल्याशिवाय आपल्याला व्यायाम नाही करायचा आहे. कुठेही जाता येता जे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहेत, ट्रेन असू द्या, बस असू द्या, रिक्षा असू द्या, जे काय असू द्या, शिड्या चढताना असू द्या, शिड्या उतरताना असू द्या, पूर्णपणे काळजी घेऊन सगळ्या गोष्टी करायच्या. फक्त 7 ते 8 महिने आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. जेव्हा आपण ही सगळ्या गोष्टी फॉलो करू, प्रॉपर डिसिप्लिनने करू, नक्कीच ही वर्दी आपल्याला मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो, कधी कुठे काय होईल सांगता येत नाही मित्रांनो. शेवटी लिखित आहे ते होतंच का तर होतंच, परंतु तरीसुद्धा आपलं काळजी घेणं खूप कर्तव्य आहे. त्याच्यामुळे हे कर्तव्य आपल्याला पार पाडतच ह्या सगळ्या गोष्टी भरतीच्या प्रोसेस करायची. तर मित्रांनो अशा प्रकारे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. आवडली असेल मित्रांनो नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.